नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नवनाथ भोसले. सर्व ऑनलाईन पद्धतीने प्रक्रिया करून आज सबसिडीतून सोलार पॅनल मिळाला आणि पंप बसून पाणी चालू झाले.
या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊया. योजनाचे नाव मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. सुरुवात महाराष्ट्र शासन. उद्देश शेतकऱ्यांना सोलर पंप देणे. लाभार्थी महाराष्ट्रातील सर्व शेतकरी. लाभ सौर कृषी पंप घेण्यासाठी पंच्याण्णव टक्के पर्यंत अनुदान. अर्ज प्रक्रिया ऑनलाईन. हेल्पलाईन नंबर एक आठ शून्य शून्य दोन तीन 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 चार तीन पाच. Magel Tyala Solar Pump Yojana दोन हजार चोवीस. मागेल त्याला सोलार पंप योजनेसाठी शासनाद्वारे काही निकष लावण्यात आले आहेत. जर तुम्ही या निकषात येत असाल तर तुम्हाला Magel Tyala Solar Pump Yojana साठी ऑनलाईन अप्लाय करता येणार आहे. अर्जदार व्यक्तीकडे किमान दोन पूर्णांक पाच दशांश एकर शेतजमीन असावी. शेतजमिनीजवळ पाण्याचा स्रोत असावा. शेततळे, विहीर, बोअरवेल, नदी, नाले, शाश्वत पाण्याचा स्रोत असेल तरच महावितरणद्वारे सोलार पंप देण्यात येणार आहे. Magel Tyala Solar Pump Yojana Benefits. साधारण प्रवर्गातील शेतकऱ्यांना नव्वद टक्के अनुदान. अनुसूचित जाती जमातीमधील शेतकऱ्यांना पंच्याण्णव टक्के अनुदान. महावितरणद्वारे पाच वर्षांची दुरुस्ती हमी आणि इन्शुरन्स. वीज बिल आणि लोडशेडिंगचे चिंता नाही. सिंचन करण्यासाठी दिवसा वीज पुरवठा. सौर कृषी पंपसाठी किती पैसे भरावे लागणार? सर्वसाधारण शेतकरी दहा टक्के रक्कम भरावी लागणार. अनुसूचित जाती जमातीमधील शेतकरी पाच टक्के रक्कम भरावी लागणार. बाकी उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांच्या नावे केंद्र आणि राज्य सरकार भरणार आहे. कोणता सौर कृषी पंप भेटणार? शेतकऱ्यांकडे असलेल्या शेत जमिनीच्या अनुसार सरकार सोलार पंप देणार आहे. दोन पूर्णांक पाच दशांश एकर जमीन तीन एच पीचा सौर कृषी पंप. दोन पूर्णांक पाच दशांश ते पाच एकर जमीन पाच एच पीचा सौर कृषी पंप. पाच एकरपेक्षा जास्त जमीन सात पूर्णांक पाच दशांश एच पीचा सौर कृषी पंप भेटणार. Magel Tyala Solar Pump Yojana documents list. मागील त्याला सौर कृषी पंप योजनासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे: जमिनीचा सातबारा उतारा, शेतकऱ्याचे आधार कार्ड, कास्ट सर्टिफिकेट, बँकेचे पासबुक, पासपोर्ट फोटो, जमीन सामायिक असल्यास ना हरकत प्रतिज्ञापत्र. जर शेतकऱ्याची जमीन ही सामायिक असेल आणि जमिनीचे मालक हे एकापेक्षा जास्त असतील तर त्यांना ना हरकत प्रमाणपत्र सोबतच दोनशे रुपयांचा स्टॅम्प पेपर देखील सबमिट करावा लागणार आहे.
मागेल त्याला सौर कृषी पंप योजनासाठी ऑनलाईन स्वरूपात महावितरणच्या वेबसाईटवरून फॉर्म भरायचा आहे. अर्ज करण्याची प्रक्रियाही खूप सोपी आहे. तुम्हाला फक्त तुमची पर्सनल डिटेल्स, शेतीची माहिती आणि बँकेची माहिती टाकायची आहे. प्रक्रिया सिंपल आहे. तुम्ही स्वतः पण तुमच्या मोबाईलवरून देखील मागेल त्याला सोलार पंप योजनेसाठी अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज अप्लाय ऑनलाईन. अर्ज करण्याची शेवटची तारीख अद्याप लास्ट डेट सांगण्यात आलेली नाही. सुरुवातीला तुम्हाला महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवर जायचे आहे. तिथे तुम्हाला M T S K P Y लिंकवर जाऊन पेज ओपन करायचे आहे. पोर्टलवर गेल्यानंतर पोर्टलवरील सर्व माहिती एकदा काळजीपूर्वक वाचून घ्यायची आहे. माहिती वाचून झाल्यावर होम पेजवरील लाभार्थी सुविधामधून अर्ज करा या लिंकवर क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर मागेल त्याला सौर कृषी पंप योजना फॉर्म उघडेल. फॉर्ममध्ये दिलेली सर्व माहिती एकदा पाहून घ्या. त्यानंतर काळजीपूर्वक अत्यंत सावकाश रीतीने फॉर्म भरा. जी माहिती विचारली आहे तीच माहिती द्या, अन्य अनावश्यक माहिती फॉर्ममध्ये भरू नका. Online application form for Magel Tyala Solar Krishi Pump Yojana भरून झाल्यावर तुम्हाला शेवटी आवश्यक ते सर्व कागदपत्रे अपलोड करायचे आहेत. मागेल त्याला सौर कृषी पंप योजना आवश्यक कागदपत्रे वर सांगितले आहेत. अपलोड बटनावर क्लिक करून डॉक्युमेंट्स अपलोड करा. त्यानंतर फॉर्म खाली दिलेल्या सबमिट या बटणावर क्लिक करून Magel Tyala Solar Pump Yojana online registration पूर्ण करा. एकदा का तुमचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन पूर्ण झाले की तुमचा फॉर्म शासनाद्वारे तपासला जाईल. जर तुम्ही मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी पात्र असाल तर तुमचा अर्ज मंजूर करण्यात येईल. एकदा का अर्ज मंजूर झाला की मग तुम्हाला महावितरणच्या अधिकृत वेबसाईटवरून फॉर्मचे स्टेटस तपासायचे आहे. जर स्टेटस अपलोड असेल तर लाभार्थी सुविधामधूनच देयकाची रक्कम भरणा करावर क्लिक करून सोलर पंपचे पैसे भरा. पैसे भरले की तुम्हाला काही दिवसात सोलर पंप मिळून जाईल. Magel Tyala Solar Pump Yojana दोन हजार चोवीस ऑनलाईन रजिस्ट्रेशन मागेल त्याला सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र.